बदलापूरच्या घटनेनंतर खडबडून जाग आलेल्या राज्याच्या शिक्षण विभागानं शालेय स्तरावर काही नवे बदल करण्याचा निर्णय घेतलाय. सहावी पर्यंतच्या वर्गासाठी आता महिला शिक्षिका असतील. त्याशिवाय नवीन शिक्षक भरती, शिक्षकेतर कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी आणि स्कूल व्हॅन चालकांसाठी पोलीस व्हेरिफिकेशन बंधनकारक करण्यात आलंय. कोणताही गुन्हा दाखल नसल्याचं प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यापुढे शाळेत नेमणूक होणार नाही.
बदलापूरमधील शाळेत मुलींवरील अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण समाजमन सुन्न झालंय. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळं पालक वर्गाची चिंता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं काही नवे निर्णय घेतलेत. यापुढे शिक्षक भरतीसाठी पोलीस व्हेरिफिकेशन बंधनकारक करण्यात आलंय. नव्यानं होणारी शिक्षक भरती, शाळेतील स्वच्छता कर्मचारी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. तसंच स्कूल बस चालक आणि त्या वाहनाचा मदतनीस यांच्याकडून पोलीस पडताळणीचं प्रमाणपत्र घेतलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सहावीपर्यंतच्या वर्गासाठी आता महिला शिक्षिका आणि महिला शिक्षकेतर कर्मचारी असतील. तसंच सर्व शाळांमध्ये CCTV बसवून त्याच्या तपासणीची जबाबदारी मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीवर सोपवली आहे. त्याचप्रमाणे सर्व शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याचं आणि त्यामध्ये आलेल्या तक्रारींवर जलदगतीनं कृती करण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागानं दिलेत. एकूणच बदलापूरच्या घटनेनंतर सरकारनं अचानक काही नवे निर्णय जाहीर केलेत, पण त्याबद्दल सुद्धा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण शाळा आणि तुकड्यांची संख्या पाहता एवढ्या मोठ्या संख्येनं महिला शिक्षिका आहेत का याचा विचार करण्याची गरज आहे. शिवाय त्यातून पुरुष शिक्षक अतिरिक्त ठरण्याची भीती आहे.